सध्या आपल्याकडे आशेप दोन ते तीन प्रकारामध्ये मध्ये येत आहेत पण मेजॉपी आक्षेप जी आहे ती एका वार्ड मधून दुसऱ्या वार्ड मध्ये मला मतदान द्यावं प्रागूप यादी दे मध्ये फॉर एक्झाम्पल एका वार्ड मध्ये असेल तर दुसऱ्याकडे मला मतदान करायचं अशा आपल्याकडे आज प्राप्त आहे अंदाजे अर्धांची संख्या जी आहे ती तीन ते साडे तीन हजार आहे याच्यासाठी आपण निवारण करण्यासाठी प्रत्येक प्रभागामध्ये यादी बाबुन बी ए लो निघलेले आहेत त्याच्यानंतर नगरपालिकेचे जे दोन लोकल कर्मचारी आहेत ते आपण नेमलेले आहेत त्यांनी प्रत्येक अर्जावरती स्वतः स्थळ पाणी करणं अपेक्षित आहे पुरावे चेक करणं आहे आणि पुरावे आला असेल त्याच्यावर खाली स्वतःची स्वाक्षरी करणं अपेक्षित आहे त्याच्यानंतर कंट्रोल चार्ट बनवणं आहे आणि त्या कंट्रोल चार्टवरती अपेक्षित आहे की स्वाक्षरी करून सादर करा त्या प्रभागामध्ये दुसऱ्या प्रभागामध्ये मतदार काय मध्ये एखाद्या मतदान फॉर एक्झाम्पल एका मध्ये असेल आणि दुसऱ्या मध्ये असेल तर त्याने नमुना जो आहे त्याच्यामध्ये आक्षेप हरकत नोंदवायची आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःचे पुरावे जोडायचे आहेत की मी त्या भागामध्ये राहत होतो तर त्याचे समजा पुरावे असतील बीएलून कडे जी नोंदणी केली आहे त्याच्यामध्ये आयोगाने जवळजवळ बारा पुरावे दिलेले आहेत त्या बाराव्या पुराव्याचा कोणताही पुरावा जोडून त्यांनी जास्तीत जास्त पुरावे जोडून नगरपालिकेकडे आक्षेप करायचा आहे आक्षेपार्थ सादर करायचा आहे पुरावे म्हणजे काय काय मुख्य पुरावा मुख्य पुरावा त्यांचा असेल तो मेन आहे त्याच्यानंतर आधार कार्ड असेल किंवा फोटो आयडेंटिटी जे असेल ते असेल किंवा जेव्हा बी एल ओ आपल्या घरी संपर्क करतात कि मतदान नोंदणीसाठी वगैरे तर त्यावेळेस त्यांनी जे पुरावे दिले असेल ते आपण ग्राह्य पकडणार आहोत काही लोकांच्या आणखीने नाव मृत्यूमुखी पडल्यानंतरही आणखीनही मतदान कार्डच्या यादीवर दिसतात आणि तसे काही बोगस प्रकारचे मतदान कुठं होत असतं त्यावर आपण काय कारवाई करणार सध्या टेक्निकल अडचण तुम्ही लक्षात घ्या की मतदान यादी जे आहे हे तुम्ही जे म्हणता ते बी एनचं काम आहे आणि ते महसूल प्रशासन किंवा तहसील प्रशासनामार्फत होतं राज्य निवडणूक आयोग जे आहे ते कोणत्याही प्रकारची यादी बनवत नाही राज्य निवडणूक आयोगाने आम्हाला एक सात दोन हजार एक सात दोन हजार पंचवीस म्हणजे एक जुलै दोन हजार पंचवीस जी विधानसभेची यादी आहे ती वापरण्याचे निर्देश दिलेले आहेत तर त्याच्यामध्ये जे नाव होते ते आपल्याला घ्यावं लागतील ह्या यादी एकही नाव वगळायचं किंवा एकही नाव ऍड करायचे याचे कोणत्याही प्रकारचा अधिकार आम्हाला नाही काय नाव सर आपण मनोज करे मुख्याधिकारी अहमदनगर पालिका